हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा आणि बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? आता माझं तर जेवण झालंय आणि मी काय खाती या?
ते जरा पुण्याला गेला दुसरं कंपनी त्याला सव्वा लाख रुपये पगार आहे, नऊ दहा
माती माती खाते माती.
तो म्हणला मी आई
तर भाऊ बहिणीनं सगळ्यांचं हो का, बाकीची जेवते ती तिकडं दिसतंय का? शिवण्या मी जेवलो
ते बाहेर काम म्हणजे आम्हाला काही काम धंदा नव्हता, काय नव्हता.
आणि ही
मटेरियलच्या गाड्या यायच्या ना बाहेर, ते आम्हाला बाहेर येवाय आधी काय काम नव्हतं,
पिया आणि अपूर्वा अभ्यास करत होती आणि माझी चालली हो का माती खायची.
मटेरियल खाली
चावायला भारी लागते.
एकदा तुझ्या जोडदारात दुखायला लागलं, सात दिवस कंपनी होती देणार तुम्ही हा गरम पाय नाही दुखाय ना, उठ लाल गरम पाय झालं माझं.
हम्म
उठच नाही काढायला का सात दिवस म्हणजे काय, सात दिवस मग काय हे पाय सगळं सोडलं होतं, कातड निघालं, लाल गरम पाय. हा
भाकरीवाणी खाते मी माती, पण गिळत नाही.
काय मटेरियल लागलं अचानक ते पळावं.
हम्म
घरी गेल्यावरच नाही गेलं तर खाणं पिणं सगळं दिलं.
पहिले गिळायची, आता नाही गिळत. हम्म
मातीने रक्त कमी होत.
नाही आम्ही एवढं झोपायचो बरं का, पण आता तुम्हाला लई भारी बरं तुम्ही तुम्हाला आता डायरेक्ट गावचा सरपंच काय घरी बसून पगार घेऊ लाख लाख दोन दोन लाख रुपये निघून निघून जायचं.
हम्म
लाल आहे काय ती?
हम्म <laughs>
हा ते म्हणजे म्हणजे ते फक्त आठ दिवस मिळालं कोणतं तसं त्यांनी बुद्धी चालली, त्यांनी बुद्धी चालली म्हणून त्याला फायदा झाला.
झालं का जेवण? हम्म
चाललंय चालू आहे.
हम्म
तिकडल्या गावात गेल्या.
योगी म्हणते तिकट झरगावार केली. अगं योगे ती आटून गेली.
आटून गेलं, मसाला मसाला राहिला.
हम्म हम्म हम्म
तर थुकायचे.
लाल गे काय माहिती, लाल गे
हम्म हा
तिखट लागले गावाला. शौर्य
म्हणूनच मी पळू पळू आले ना इकडं.
शौर्य झोपला होय?
झोपण्या लागली.
हम्म
हिला म्हणते टीव्ही बघू का, ती म्हणती आताच नको बघू.
हो का? किती दिला आतापर्यंत?
काय नाही आता
हा काय म्हणले?
थोडंच झालंय ग. इतकं मोठं दिसलं.
काय म्हणली ग?
<laughs> हा बारका एक उलसक देणार लय तिखट लागले
काय म्हणते? हम्म. हम्म.
ना, खाली पडलेले
प्रिया इकडं दे.
दुसरं दे, तीच नको त्यात मिसळून देऊच ते दे बिल ना ते
हम्म, नाही देत. हम्म.
तेच आहे का? हा
दाखव, मी बघितलं नाही.
नाही ग. हो. हम्म.
हं.
हम्म.
तसा दिसतोय मला बघ. गडावशील तो तुझा काय
योगीच्या तोंडाला पाणी सुटलं माझ बघ.
नाही. पाण्या सुटलं, तिखट लागलं, तिखट लय. म्हणले बारका खडा घेतला, लय बारका.
काय होतंय तवा? काय होतंय तवा खाली पडलेलं?
म्हणून मी पळू पळू आले गठोड्याकडे माझ्या.
मावशी बी पहिल्यांदा खायची आहे ना मावशी.
तिने तर सवय लावली मला.
पहिले
हा.
पहिले तेव्हा कॅल्शियम म्हणजे पहिले खायची मी.
असली माझे मला माहित पण नव्हते. मी बेचारे उकडून खायचे.
म्हणजे बऱ्याच सवय लावल्या त्या तुला.
मग
मला किलो किलो ऑनलाईन मागव मागव खाते ना म्हणलं
आधी कुणी आणले होते का?
मी का वय नाही.
तू आणली होती पुण्याहून.
पुण्यावर ना
हम्म.
पुण्यावर का माती आणली बाई मी?
कामाला होती तिकडे तवा.
बाया त्याला झाले किती वर्ष.
कोणी आणून कोण खायचं तिकडे?
लय काही.
कोण लक्ष्मी ताई खात असेल, मला पण नाही एवढी आठवत. तेव्हा इकडे नव्हतं आपल्याकडे भेटत आहे ना.
हम्म. आणि मी खाते नाही माती.
हम्म.
इथं इथं भेटतच नाही.
मम्मी पहिला आपण कुठं राहत होतो? होय,
हम्म.
पहिला आपण कुठं राहत होतो?
तुझं जन्मल्यापासून इथंच आहे. तुझा जन्म झाल्यापासून इथंच आहे तू.
अगं ती जन्मलेली तेव्हापासून.
माझं झालंय बारा नाही. माझं कुठं झालंय ग जन्म?
इंदापूर.
होय मम्मी, थांब. माझं कुठं झालंय जन्म?
तुझा इंदापूर, तुझा श्रीगोंदा, हिचा नगर.
तिचा खुद्द गावात झालाय तिचा. ती खुद्द गावात आहे
वरकुटा.
ना श्रीगोंदा.
हम्म.
आणि मी नगर नगर कुठे आलं?
हम्म. ही नगर, ही नगर सरकारी दवाखाना, ही इंदापूर सरकारी दवाखाना आणि ती श्रीगोंदा सरकारी दवाखाना.
तुम्ही लांब गेला, तुम्ही तुम्ही लांब होता.
एका बी डिलिव्हरीला नवऱ्याने खाजगी दवाखान्यात टाकलं नाही.
नवऱ्याला साल धरून सुद्धा काय एवढं पैसे नसतं आलं <laughs> तेव्हाच्या काळात.
हम्म.
तेव्हा शिजरला चाळीस हजार रुपये जात होता. असं तिथं सरकारी दवाखान्यात. आपणच आपणच आपल्या आपल्यासारखे गरीब लोकांनी गेला का सरकारी दवाखान्यात, आपणच सरकारी दवाखान्यात लय नावाला सांगतो, पण आपल्यापेक्षा किती तर हाय पाय लोक सरकारी दवाखान्यात आहेत.
बाई गुरा ढोरावाने इंजेक्शन खूप होते.
तुझं डिलिव्हरी झाली तेव्हा किती किती चांगल्या चांगल्या घरचे लोक बाया होत्या शिजर झालेले.
गुरा ढोरावाने व गोदाड्याच्या सुया,
शिकायला एका डिलिव्हरीचा चाळीस पन्नास साठ हजार रुपये घालवायचं म्हणल्या कुठं आणायचं?
गोदाडी एवढ्या सुया खसाखस.
मांडत खुपसायची बाया.
हम्म.
कोण? मम्मी गोदाडी शिवत होती, तिच्या ह्याना हाताला सुया लय खोसायच्या, तरी मम्मी ह्याना गोदाडी शिवायची.
बघ.
पुरीच्या राहिलं ध्यानात पण तिच्या बापाच्या राहिना. परपंचासाठी काय म्हणणं नाही केलं. हम्म
मम्मीने कसं का व्हायना गोडायला शिवलं की
कसं का व्हायना जगवत होती का नाही? मग
ती जाड गोदाडी नाही का हिरवी, ती एक सोडली म्हणून आता बसून माती खाते.
आले बघा ज्ञान शिकवाय तुम्हाला.
बस.
ती हिरवी गोदा मम्मी ती हिरवी गोदाडी आणि ती काय पाणी कलरची गोदाडी
पाण्यान
शिवरे इकडे का?
ती तू शिवली ना? यो
कुणी बांधले का ही?
मम्मी
होय.
हे माझं गटुड ठेवलंय जपून. हे काय दाखवते तुम्हाला.
असं मला
खोल ग. आता एका ताईने मला विचारलं होतं का बरं का, पूनम ताई माझे कुठून आणताय सांग, पण नाही सांगणार बाई, मी ठोकून टाकते भाऊ बहिणीनो, खाऊ नका, चांगलं नाही हो. दाखवते तुम्हाला कसं आहे गठुड पाळून ठेवलेलं ज्वारीच्या पोट्यावाने. हम्म हम्म
खाऊ खाऊ माती खाऊ, ढेकळं खाऊ ढेकळ
ए ठेव हात कस काय लावला तो,
लावला.
ठेव म्हणलंय. कोणचा खडा खाऊ ग?
मी सांगू
नको सांगू, कळतंय मला, मी इतक्या दिवस खाती.
अख्खा मोठा
थांब सर, ह्यो खाती ह्यो.
एवढूसा वय
हम्म ह्यो जरा खरपूस भाजलेला दिसतो या.
तुला भासतात हे
हम्म
म्हणून काय पांढऱ्या दिसतात.
एवढाच खाते भावा बहिणीनं, बास करते मग. काय एकदा तोंडाचं लिमिट चालू झालं म्हणजे बंद नाही होत वा.
सगळ्या पांढऱ्या लाल.
हम्म. <laughs> लाडगी माती पण आहे ना.
आहे.